आपली मदत कोणी केली नाही बरं का, पण आपली मदत बिअर शॉपवाल्या माणसाने ठेपा ठेपा मदत म्हणजे ठेपा सांगितला फक्त ठेपा. चला मित्रांनो, मी चाललोय आता रोहित शर्माला भेटायला. Let's go. Good morning, good morning सगळ्याला. तर फायनली मित्रांनो मी आता पोहोचलेलो आहे अहमदनगरमध्ये. तर मित्रांनो विषय असा झाला की आपला आयफोनचा जे ना आयफोनचा हप्ता आपला बा बाउन्स होऊ नये म्हणून मी आता ए टी एम सापडतो, कारण पैसे बँकमध्ये टाकायचे होते. आता ए टी एम जर सापडलं पैसे डिपॉझिट करण्याचं लय भारी काम होईल, नाही तेव्हा अवघड होऊन जाईल, बाउन्स होऊ नये हप्ता, बाकी काही नाही. मी हप्ता जस्ट याच्यामध्ये पोहोचलो बघा, अहमदनगरमध्ये आलो मी आता. आता इथे एक ए टी एम आहे बरं का, दाखवू राहिले इथे ए टी एम. तर आता ते पण ए टी एम बघावं लागेल, चालू आहे का बंद आहे, मला ते एकदा बघावं लागेल. आता H D F सीचं ए टी एम दाखवतोय बरं. आता इथे ए टी एम आहे मित्रांनो एक, आता बघूया आतमध्ये. कॅश डिपॉझिट तर only H D F C bank customer म्हणते हे, पण आपला आता एच डी एफ सी नाही ए टी एम, आपल्याकडे बँक ऑफ महाराष्ट्राचं ए टी एम आहे आणि स्टेट बँकचं पण आहे. तर मित्रांनो आपल्याला जमलं नाही ते बँक ए टी एम तिथं चालत नाही आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला. आता विचारून बघावं लागेल कोणाला तरी, ऑनलाईन पैसे मारता का, कॅश दिल्यानंतर ऑनलाईन मारता का विचारून बघावं लागेल मला. सर सर आता तरी कोणाला विचारावं तर असं काय विषय झाला आहे, काय करावं आता. इथं नगरमध्ये आलो मित्रांनो. आता थोड्याच वेळाने मी काय करतो, याची गाडी पकडतो आपलं कर्जत, आपल्याला रोहित शर्माला भेटायला जायचं ह्या कारणामुळे म्हणून आलो होतो आपण. पण आता मध्येच नाही का असं कळलं की मग अकाउंटला बॅलन्स नव्हतं, बॅलन्स अकाउंटला कमी होतं, त्याच्यामुळे मला मध्येच तो प्रॉब्लेम आला. तर आता थोड्याच वेळात आपण जाऊयात मस्तपैकी. आणि आता हे एकदा महत्त्वाचं, हे एकदा काम झाल्यानंतरच आपल्याला पुढचं प्रोसेस करता येईल. नमस्कार मित्रांनो, आता इथं आलो होतो भाई, ते आपले नंतर व्हिडिओ पाहतात आपल्याला, आता लक्षात आलं माझ्या, त्याने ओळखलं मला. तर आता आपल्याला गाडी बघायची थोड्या, पण आपलं जे आहे ना हप्त्याचे पैसे आपल्याला अकाउंटमध्ये टाकणं गरजेचं आहे पहिलं सध्या. तर विचारतो भैयाला पण, तर ते देत असले त्यांना कॅश देऊन जर ऑनलाईन मारत असले तर चांगलं आहे, एखाद्याकडे बघून बघून कळवतो तुम्हाला थोड्याच वेळात. आता तिकडं बस स्टँड आहे पलीकडं, नगरचं अहमदनगरचं बस स्टँड आहे, माळेवाडा स्टँड म्हणून. तर तिथं आपल्याला गाडी लागेल थोड्याच वेळात. तर मित्रांनो त्यांनी पण पैसे दिले नाही, प्रॉब्लेम आलाय म्हणले ते. आता मला वाटतं इकडंच भेटते ना आपल्याला पैसे, जर भेटले एखाद्या कॅश आपलं ऑनलाईन, सॉरी इकडं म्हणलेच बरं का ते. इकडं ऐका ना, इकडं आपल्याला हे भेटन का कोणाकोण ऑनलाईन पैसे भेटते का का टाकून कॅश दिले असते असं, म्हणजे ए टी एममध्ये नाही का ते दुसरं ए टी एम चालत नाही ना आपलं बँक ऑफ महाराष्ट्राचं ए टी एम माझं नाही का. इकडं समोर एक ठेपा सांगितलं बा मला, समोर भेटेल म्हणून. यांनी यांनी तिकडे पुढं इकडे समोर सांगितलं, इकडे याला पलीकडे का
पलीकडच्या बिल्डिंग मध्ये आहे.
बिल्डिंग आहे का पलीकडे?
तर मित्रांनो आता इकडून जायला वाट आहे का इथून जायला कुठून हा. तर मित्रांनो आयला असा विषय होईन मला वाटलं नव्हतं आता बघूयात आता कुठून आता जाऊयात आता हे दुकानं सकाळ सकाळी सगळे बंद करून ठेवले त्यांनी सकाळी उघडत नाहीत लवकर हे दुकानं मित्रांनो मला एक दुसरं एक एटीएम भेटलंय आता एटीएम मध्ये घुसतो बघू ना एटीएम मध्ये H D F C bank आहे काय H D F C security दोन मिनिटं सर पैसे डिपॉझिट करून देता का नाही का कुठं इकडं का बरं आपण चुकीच्या ठिकाणी आलो मित्रांनो इकडं सांगत आहेत ते हे इकडं सांगत आहेत ते तिकडं सांगत आहेत मला काही मेळच लागा ना आयला सगळं इकडं हे एटीएम होतं राव इकडे कुठं तरी पण ते पण बंद आहे का आणि आपल्याला पैसे हे करायचे होते अं, पैसे बँकमध्ये टाकायचे होते कॅश होते आपल्याकडं कोण देईन का ऑनलाईन मारून
तर तुम्हाला एकच मोबाईल
तर तुमच्याकडे ऑनलाईन पैसे आहे का कॅश देतो दिले असते मी हा कोणाकडे
जावेदवाल्याकडे जा. दीपक वाईन शॉप माहिती आहे का माझ्याकडे?
हा
त्या समोर जावेद मोबाईलवाला आहे, तो देईन तुम्हाला दहा वीस रुपये भेटते.
बरं बरं चला मित्रांनो लय लांब आलो बरं का मग जाऊन द्या, चला आता एक खेपा भेटलाय मला डायरेक्ट तिथं कॅमेरा ओपन करू आपण डायरेक्ट तिथं गेल्यानंतर स्टँडवर आलो मित्रांनो मी स्टँडवर आता हे बरं बघू शकता आता आपल्याला परत मागायचं इकडं जायचं आपल्याला त्या बिल्डिंगच्या पलीकडं त्या बिल्डिंगच्या पलीकडे एक दुकान आहे म्हणले ते तर तिथं जाऊन आपण विचारून बघू ते म्हणले देते ना ते पैसे काढून थोडेफार पैसे घेते बरं का पण देते म्हणले ते तर बघूयात आता काय होते मग बरं आहे का काय म्हणता आयला आपल्याला ऑनलाईन पैसे लागत होते ऑनलाईन म्हणजे या काय, माझ्याकडे कॅश होते पण ऑनलाईन मारले असते त्यांनी नाही बा चार हजार रुपये तर ते हप्ता भरायचा आपला आयफोनचा त्यासाठी मी चाललो तिकडे एक जण ठेपा सांगितला
किती? हा पण ते आता उघडलं की नाही का इथं मेडिकल नाही ना नाही ना एवढं नाही ना.
तुमच्याकडे असले तर बघा ना राव कोणाकडे किती येतं पण मला तेवढेच लागतील कमी घालून तरी फायदा काय आहे असं पुढं नाही नाही इथंच आहे समोर आहे म्हणले बघ कुठं तरी एक जण
आत्ताच हॉटेल उघडलं. इथं पुढे गेलात ना एक मेडिकल आहे, मेडिकलच्या बाहेर टपरी आहे, तिथं त्याची भेटतो ऑनलाईन कॅश.
बरं बरं येऊ का हे मित्र बघत तुला बरेच तुम्हाला बरेच लोक बघत काय म्हणतात त्यांना सगळ्यांना
हा काहीच नाही ना.
काहीच नाही अरे काहीतरी म्हणा ना चला मित्रांनो आपले फॅन्स भेटले होते आपले मित्र तर त्यांनी सांगितले परत तिकडे जा म्हणले ते बघूयात आता काय होते इकडं सांगितलंय मित्रांनो इथं जिल्हा परिषद आहे नगरची जिल्हा परिषद इथं तर आता इथं एक मेडिकल म्हणला बाबा ते मेडिकल बसले म्हणलं आता काही लयच बिंगून बिंगून लय फिरलोय मी आता. साडेनऊ वाजलेत मित्रांनो आणि दहाच्या आधी मला पैसे बँकमध्ये टाकणं गरजेचं आहे. बाउन्स झाला ना हप्ता, परत प्रॉब्लेम येईल. तर लवकर लवकर अजून काय जेवण पिऊन तर काहीच केलं नाही, अजून नाश्ता नाही केला मी आता अजून काहीच. चला आता त्याला आपली मदत कोणी केली नाही बरं का, पण आपली मदत बिअर शॉपवाल्या माणसाने ठेपा ठेपा मदत म्हणजे ठेपा सांगितला, फक्त ठेपा सांगत आहेत कोणी नुसतं म्हणतं इकडं जाय तिकडं जाय, पण देत तर कोणी नाही. बघूया आता. मित्रांनो मी हिंडत हिंडत जे ना लय लांब आलोय आता आणि मला जे आहे ना जायचं पडलंय आणि डिपो मला फक्त धाक कशाचा पडला माहिती आहे का, फक्त डिपॉझिट होईन आपलं हे बाउन्स होऊ नये नाही का, आपला जे आहे ना हप्ता बाउन्स होऊ नये म्हणून माझं चाललंय. पण आता मला वाटतंय होणार आहे, कारण भेटत नाही सकाळ सकाळी एवढे दुकान पण उघडलेलं नाही इथं, त्याच्यामुळे शंभर टक्का हप्ता बाउन्स होण्याचे चान्स जास्त आहे. जाऊन दे आता, चला आता जाऊन दे आपलं. मला तर वाटतं आता स्टँडवरच जावं होतं डायरेक्ट नाही का, इथं इथं थांबण्यात काही म्हणजे अर्थच नाही आता इथं थांबण्यामध्ये. एका दुकानामध्ये गेलो आता आणि त्याला म्हणलं ऑनलाईन पैसे मारतो का, ते मला म्हणतंय दुकानदार नाही ते. मग दुकानदार नाही तू कायला बसला मग नाही का, तो एक लय मोठा घोटाळा झालाय. तर कालच्या धरून कालपासून मग घसा बसलाय मरणाचा, बोलताय ना मित्रांनो. पण जाऊन दे आता, आपल्याला जे महत्वाचं काम आहे त्याच्याकडेच जाऊ आता. देव बाउन्स होणारच हप्ता झालाच झाला, त्याला काय करावं एखादा हप्ता चार्जेस लागते ना त्याला बरं का. पण आता हे माझी चुकी माझी चुकी चुकी महत्वाची, चुकी करणं न करणं, चुकी न व्हावं व्हावी हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळं झाली बिली आता मा कालच माझ्या डोक्यात होतं बरं का, कालच हे करायचं झालं नाही काल. तर चला आता स्टँडवर जाऊयात, गाडी बघूयात कर्जत मार्गे जाणारी आपले आपले जायचं आपल्याला कुठं माहिती आहे का राशीनला रोहित शर्मा सरांना भेटायला. जर भेट झाली तर सांगा तुम्हाला, मी तर खूप हे उत्सुक आहे. तर झाली भेट तर लय भारी होईन, सगळे लोक तोंडाकडे बघत येत, ओळखीत असते शाळेत मला, त्याच्यामुळे बघत येतं. चला जाऊन दे आता, काय अडचण नाही. मित्रांनो भू भूक तर एवढी भयान लागली काय सांगावं तुम्हाला, भूक लय लागली मला. आता कुठं जाऊन आता नाश्ता करूयात. नमस्कार भाऊ, काय म्हणता?
वेगवेगळं असते इंस्टाग्रामला बघत राहतो
हा हे काय कॅमेरा तुम्ही सगळे लोक बघत तुम्हाला सध्या, काय अडचण नाही.
हा
अरे आपल्याकडे होय, आपल्याला एक काम होतं आपलं कॅश आपल्याकडे ऑनलाईन, आपल्याला ऑनलाईन पैसे लागत होते, कॅश होते माझ्याकडे ऑनलाईन लागत होते चार हजार रुपये. हा ना, मग त्याचा प्रॉब्लेम, मग त्याच मी घेऊन आला इकडून तिकडून. नाही नाही ना, ते नाही म्हणतात ना, सकाळ सकाळ प्रॉब्लेम येणार.
भेटते ना दुकानामध्ये कुठे?
चला मी बीड जिल्ह्यातला आहे, इकडे आपलं रोहित शर्मा येणार आहे, रोहित शर्मा भेटायला चाललो.
कुठं राहिला तू? कुठे?
हा रोहित शर्मा येणार राशीनला, राशीन या गावाला.
रोहित शर्मा राज आपल्याकडे करतात का?
हा चला येऊ का? तर चला आता मस्तपैकी आपले फॅन्स म्हणत असते मला हसायच्या ऐवजी घेऊन तर पैसे मागवतो आणि ते पण कसे ऑनलाईन. आता काय करता वेळ आल्यावर काय जाऊन दे आता कसं आहे. चला काय नाही भैया, बरं आहे का?
सॉरी सर. बरे बरे.
हो मग आता कुठं चालला?
घरी.
घरी चालला काय? आपले फॅन्स भेटलेला आहे आपले शब्द, आपले मित्र चाहते आपले, काय अडचण नाही. आता स्टँडवर जायचं आहे आपल्याला, स्टँडवरून गाडी पकडायची. तर चला आता डायरेक्ट स्टँडवर, आता नाश्ता करूयात काहीतरी, भूक जर लय लागली ना. तर मित्रांनो आपल्या स्टँडवर भेटले होते आपले फॅन्स, आपले मित्र कंपनी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अभिषेक भालेराव.
रो रो मालेराव.
भालेराव कंपनी भेटली होती आपल्याला, तर चांगलं वाटलं भेटून. आता स्टँडवर आलोय, गाडी लागणार आता इथं, बघू एखादी गाडी लागली तर चांगली. कर्जत मार्गे आपल्याला जायचंय राशीनला. चला गाडी गाडी किती वाजता निघाली?
गाडी दहा दहा वाजता.
हा दहा वाजता. तर मित्रांनो मी आता फायनली बसलेलो कर्जत गाडीत, कर्जत या गाडीमध्ये. तर बराच वेळ मी पाहिलं इकडं तिकडे हिंडून, मला कुठंच मला ऑनलाईन पैसे कोणी दिले नाही. तर मी कॅश माझ्याकडे होते पण दिले नाही. मी कशामुळे दिले नाही म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम असतील म्हणून नाही दिले, भेटले नाही आपल्याला. तर मी इथून पुढे काय करीत जाणार आहे, ज्या दिवशी माझा हप्ता आहे का त्याच्या आदल्या दिवशी माझ्या अकाउंटला मी परिपूर्ण पैसे टाकून तो जाणार आहे. एक तर रुपया नसतो कार्याजवळ. तर आता थोड्याच वेळात ही गाडी निघन. आता ही गाडी आता बसली, अजून बरेच माणसं आहेत टकूची हवा की हे हे कसं बघत आहे की जास्त नाहीत बरं का माणसं याच्यामध्ये, कमी माणसं आहेत. तर आता जाऊयात थोड्या वेळात निघूयात मस्तपैकी. चला आता डायरेक्ट रोहित शर्माला भेटायला. एवढी भयानक भूक लागली मित्रांनो, आणि घेतलं काय बिस्किट खायला. आता बाकी बिस्किट घेतलं खायला, एवढंच बरं वाटलं शरीराला. सकाळ धरून काही खायला नाही. दहा वाजता परिपूर्ण दोन भाकरी खायची सवय लागलेली दहा वाजता, आणि दहा वाजता दोन भाकरी खाल्ल्या की दिवसभर टेन्शन राहत नाही. त्याच्यामुळे मी दोन भाकरी दहा वाजता खातो आणि नंतर काहीच खात नाही. पण आज काय झालंय, आज नाही का आज बिस्किट घेतलंय खायला. आता एवढ्या बिस्किटावर किती वेळ लागतो, किती वेळ दिवस म्हणजे किती वेळ मी दम काढतोय हे मला बघायचंय. आता हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि आठ सोळा सोळा बिस्किट आहेत. हे बघा, हे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. तर आता एवढंच, आता एवढ्यावर दम निघन किती वेळ मला ते बघायचंय. चला आता मध्ये जर भेटलं भेटलं काय खायला तर मग काय विषयच नाही, मग काय मग दाबून खायचं. पण भाकरी भेटणार नाहीत, घरच्यासारख्या भाकरी भाकरी इथे भेटणार नाहीत, एवढं मात्र खरं आहे. बरेच लोक जे आहेत ना मित्रांनो रोहित शर्माला भेटायला चालले. बऱ्याच लोकांना माहिती ना रोहित शर्मा येणार, त्याच्यामुळे काय करतो माहिती लोक कर्जत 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 म्हणून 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 मला लगेच कळतंय कर्जतच्या गाडीमध्ये कर्जतच्या गाडीमध्ये बसलेत काय फक्त रोहित शर्माला भेटायला. पाणी बॉटल नको भाऊ. काय मित्रांनो मी आता आलेलो आहे कर्जतमध्ये आणि आता अकरा वाजून म्हणजे बारा वाजत आलेत म- म्हणायचं. आणि आता रोहित शर्माची माझी भेट होते का नाही काय माहिती. आणि आता चाललोय आता तेवढं बघू शकता, जाऊयात आता. तर मित्रांनो मी आता इथं आलोय बघू शकता. आता त्या तिकडे पलीकडचे आहे ना, पलीकडे ते मंडप बिंडप ते डेकोरेशन केलं आहे रोहित शर्मा पलीकडे अजून आलं नाही रोहित शर्मा, तर येईन थोड्या वेळाने. तर मी पण आलो इथं आता ते भेटलेत आपले मित्र हा प पवन भाई साळवे आणि आपले ब्लॉगर, नगरचे ब्लॉगर तर तुम्हाला माहीत असेल, ज्या तुम्ही बघत असताना कदाचित व्हिडिओ.
पवन भाई साळवे.
सांगा सर तुमचा I D सांगा आपलं हे सांगा.
माझ्या I D Shubh blog आहे, नगरचा ब्लॉगर, हे इंस्टाग्रामला आहे, तुम्ही पाहिलीच असेल.
हा तर त्यांचं सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल. आणि आता थोड्याच वेळात आम्ही तिकडे जाणार आहे. आता थोडं इथं म्हणलं थांबावं थोडं पाच दहा मिनिटं. आणि आता भरपूर सारी गर्दी झाली आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवू शकलो नाही. एवढ्या गाड्या आल्यात रताळेवणी मोकार भयानक गाड्या आल्यात. आता आपली जर भेट झाली रोहित शर्माची तर लय चांगलं होईल. बघू आता एखादं जवळ जाण्याचा प्रयत्न करू आपण, जेवढं जवळ जाणं जातो जाणं होईल तेवढं. तर चला आता तिथं गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. तर मित्रांनो तबाक ते दिसला का मित्रांनो, ते मंडप आहे तिथं रोहित शर्मा येणार आहे. आणि इथं तुमचा रोहित शर्मा मित्रांनो नाद केला पण वाया नाही गेला. थोड्याच वेळात थोड्याच वेळात मित्रांनो मी पण डायरेक्ट तिथं जाणार आहे.
रोहित शर्मा.
पण तिथं जर जाणं झालं तर आई मला तर वाटतं बुवायला जावा म्हणून, पण आता काय माहित काय होतंय. आता यांचा दुसराच कार्यक्रम चालू घेऊ. रोहित शर्मा सर यायचे राहिले अजून, हेलिकॉप्टरने यायला लागले विमानाने थोड्या वेळाने तिकडून वरून. थांबा जर थोडा वेळ. लय गोळ व्हायला लागलाय आम्हाला जागा. मला वाटतं पलीकडून जा तिकडून
हा, तिकडून जाऊ, चला मागून बघून येऊ काय विषय काय.
बर बर आता तिकडून जागा भेटते का नाही काय माहिती. पलीकडून जा पलीकडून.
स्वतःची काळजी घ्यायची आहे.
सगळे
मी सगळ्यांना विनंती करते, कुणीही ढकला ढकली करू नका, स्वतःची काळजी घ्या.
आता लय पॅक गुतलो इथं खतरनाक. रोहित शर्मा सर येणार थोड्या वेळाने, तर वाट बघतो आता. लय जप मित्रांनी साथ दिली आपल्याला सगळ्यांनी पुढं आणण्याची, पुढं आणून मध्ये उभा केला इथं. तर छान वाटलं खूप मस्त पैकी. चला रोहित शर्मा येण्याची वाट बघतो.
स्वराज्य ध्वज कुठे आहे? ते आपण रोहित शर्मा यांना देत आहोत. Thank you.
Check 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 okay आता ये. सर्वांना विनंती, आता कोणी प्लीज असं येऊ नका डायरेक्ट स्टेजवर. मुंबईचा राजा, भारताचा राजा आणि आता राशीनचा राजा, मी रोहित दादा पवार यांना विनंती करेन की अ, आजच्या या
पण आपण जयघोष कसा करतो? रोहित, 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 रोहित. मग वाटतं का नाही आपण वर्ल्ड कपची मॅच बघण्यासाठी आलोय? तुम्ही जसा रोहित मामूचा फॅन आहात तसा मी सुद्धा त्यांचा फॅन आहे. आणि एक सांगतो, रोहित शर्मांच्या हस्ते आपण एका क्रिकेट स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन आत्ताच इथं केलं.
तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं. धन्यवाद. प्रयत्न करणार मी पुढे पुढे यायला
तर मित्रांनो, हे बघू शकता रोहित शर्मा इथून चाललाय. हा, मी इथं आहे, रोहित शर्मा इथून चाललाय. बघा. हे बघू शकता. कुठं आहे रोहित शर्मा, कुठे आहे? बघा बघा बघा, चला गेले रे बाबा, गेले रे रोहित शर्मा गेले. आता काय करायचं, चला आता. तर मित्रांनो, आता रोहित शर्मा सर गेले गाडी तिकडून पलीकडे साईडने गेले आणि इकडून इकडून आले. तर आपला व्हिडिओ बनवलेला इंस्टाग्रामला थोडाफार. अं, काय आलं माहिती का मित्रांनो, खूप गर्दी आणि प्रत्येक अं, व्यक्तीला वाटतं की रोहित शर्मा सरांना मला भेटावं, त्यासाठी लोक असे म्हणजे एकदम अं, हे करते धक्काबुक्कीच्या रूपामध्ये. त्याच्यापेक्षा मग मी जवळ गेलोच नाही, त्याच्यामुळं जवळ म्हणजे स्टेजपर्यंत गेलतो, पण स्टेजपर्यंत गेल्यानंतर परत माग आलो. म्हणलं गरम एवढं शर्ट सगळं भरलेलं आहे, वल्ला आहे माझा सगळा शर्ट. तर अं, खूप छान वाटलं सर. आता काय करायचं माहिती आहे का, सेपरेट जाणार एखाद्या दिवशी मुंबईला आणि त्याच्या घरासमोर आंदोलन करून नाही मंत्र मिंत्र मारतो दोन तीन आणि तिथंच बसतो <laughs> नाही का भैया. तर अं, काय नाही, खूप छान वाटलं, मस्त वाटलं, काय अडचण नाही. आपले सगळे फॅन्स भेटलेले आहेत आणि सगळे आपले आता कशी आता मित्रांनो रोहित शर्माच्या सरला एक गाडी गाडीच्या रोहित शर्माच्या गाडीला मागून पोरगी लटकून गेली डायरेक्ट, मुलगी नाही का डायरेक्ट पकडलं डायरेक्ट गेली होती. एवढे म्हणजे खतरनाक फॅन आहेत. हो खूप छान मस्त. तुम्हाला भेटलाय का? अरे वा अरे वा मस्त वाटलं, खूप छान वाटलं, काय अडचण नाही. तर मित्रांनो खूप साथ दिली दादानी आणि डॉन दादानी, पवन भाईनी खूप छान साथ दिली आम्हाला.
मोहन भाई
मला पुढे नेऊन घातलं पण नंतर परत माग आलो तुम्ही. मग ही चकला म्हणजे हे असं झालं घालपट असं झाला मित्रांनो की आम्ही थोडा वेळ थांबलो बरं का पुढं, आणि ज्यावेळेस आम्ही माग आलो का त्या टायमालाच रोहित सर स्टेजवर आले, म्हणजे घोळा असा झाला, त्याच्यामुळे ते कॅप्चर नाही करता आलं पूर्ण, फुगाफुग झाली. काही नाही, सगळे आणबात का आणि निवांत राहा. काय म्हणतो के जी एफ. तर मित्रांनो हे बघू शकता आता रोहित शर्मा सर इथूनच गेलेत मग अशी गाडी यांची पलीकडे एकूण डायरेक्ट मला वाटतं हेली हेलिपॅडपर्यंत गेले असतील तिकडे आणि तिथून हेलिकॉप्टरमध्ये गेले असतील. खूप खूप छान वाटलं मित्रांनो आज रोहित शर्मा सरांना समोरासमोर बघून, आणि असेच एक्सपिरियन्स जीवनामध्ये यावेत. आणि मला तर वाटतं त्यांच्या घरापर्यंत जावं जाणार मी त्यांच्या, आणि त्यांना स्वतः भेटणार आहे. तर मित्रांनो झाली सगळाच प्रोग्राम झालाय सगळा, आता चाललोय नगरला आता सगळे मित्र कंपनी. तर येऊ का? ओके ओके चला आता खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि आता जाऊया आता नगरला, अहमदनगरला. आता तिथं तिथपर्यंत गाडी लागलेली आहे आणि तिथून पुढे जर गाडी लागली तर तसा मी तुम्हाला सांगन, जर नाही जमलं तर मग मला तिथं मुक्कामाला राहावं लागेल एखाद्या वेळेस. चला येऊ का? हा तर चला मित्रांनो नगरपर्यंत तरी जाऊया.
फायनली मित्रांनो मी आलो होतो नगरमध्ये आणि नगरमध्ये आल्यानंतर खूप उशीर झाला आणि मित्रापाशी थांबलो आणि नगरला आल्यानंतर खूप छान वाटलं, कारण रात्रीचा माहोल खूप चांगला होता. आणि थोड्याच वेळात मी रूमवर रूमवर पोहोचणार होतो आणि थोड्याच वेळात मी रूमवर पोहोचलो. तर मित्र आणि मी माझ्या म्हणजे आपल्या त्याच्या मोटरसायकलवर चाललो होतो.
तर मित्रांनो मी आता इथं आलो होतो बालिकाश्रम रोडला आणि मी सध्या बालिकाश्रम रोडलाच आहे ॲक्च्युली. तर आता थोड्याच वेळात थोडंसं काही पोटा पाण्याचं सकाळ धरून मी जेवलो नाही मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे. आता पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल नाही का. तर आता काय अडचण नाही, आता थोड्या वेळात जातो, आता आम्ही पोरं चाललो आता काहीतरी खावत आता पोटा पाण्याचं, म्हणजे नंतर झोपायचं आणि सकाळी निवांत उठायचं, लगेच गावाकडे जायचं मस्तपैकी. काय अडचण नाही. आता इथं वाजत आहे डीजे बीजे, नवरात्राचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो, खूप आनंद घेते सगळेजण. आणि इकडे पलीकडे जे आहे ना, पलीकडे इकडे सध्या इकडे काय चालू नाही, पण ह्या इकडे जे आहे ना इकडे चालू आहे डीजे वगैरे नाचते पोरं. तर आता इकडे जाण्यात काय अर्थ नाही, मला जायचं होतं बरं का थोडं पलीकडे तिकडे, पण आता जाणार नाही मी, कारण माहिती आहे का काय होतं माहिती आहे का, तर तिकडे जाण्यात काही अर्थ नाही, कारण जेवायला जायचं ना आधी, त्याच्यामुळं. तर काय चला आता व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा ब्लॉग आपण स्टॉप करू आणि उद्या सकाळी चालू करू, जेणेकरून तुम्हाला स्टोरी सगळी कळन. तर अं, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर पुढं पण पहा, व्हिडिओ काय संपलेला नाही आहे अजून. उ- उद्याचा दिवस अं, भेटूया मित्रांनो उद्या सकाळी. चला.